पेपरवाला तसा दुर्लक्षित घटक की जो वृत्तपत्र माध्यम आणि ग्राहक यातील महत्त्वाचा दुवा आहे. रोज भल्या पहाटे उठून वृत्तपत्र घेऊन ग्राहकांना घरपोच करत असतो. ग्राहकांना वृत्तपत्राच्या माध्यमातून जगाबरोबरच देश, जिल्हा, गावकडच्या विविध घडामोडी ज्यात सत्यता असते त्या तो पोहोचवत असतो. तुटपुंज्या मानधनावर कुटुंबाची गुजराण करत असतो. अशाही परिस्थितीत मनेगाव येथील वृत्तपत्र विक्रेते सुरेश कपिले हे त्यांच्या दैनंदिन कामाबरोबरच सामाजिक भान जपत आगळी वेगळी समाजसेवा करत आहे.
आमचा पेपरवाला मला गाडीवर दुकानपर्यंत सोडून देतो अपंग असल्यामुळे.
आले आम्ही मापाला येत असतो, आम्हाला गाडी घेत असते, मदत करते, सहकार्य करते आम्हाला. पाय पाय मापाला चालत होते, आम्हाला गाडी पण घेते, सहकार्य करते आमचे पेपरवाले.
ते सिन्नरहून भल्या पहाटे पेपर घेऊन डुबेरे रोड, आटकवडे, पाटोळे, मनेगाव, धोंडवीरनगर आदी भागात वृत्तपत्र विक्रीचे काम करतात. हे करत असतानाच वृद्ध ग्राहकांची ते सेवाही करतात. वयोमानानुसार त्यांना घरचा सिलेंडर भरून देणे, भाजीपाला, किराणा, दळण इत्यादी महत्त्वाची कामे करताना मदतीसाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहावे लागते. अशा वेळेस त्यांना आपला हक्काचा माणूस म्हणून पेपरवाला जवळचा व विश्वासातला वाटतो.
मी, माझे पप्पा व त्यांचे भाऊबंद सर्व आम्ही या गावाच्या बाहेर राहतो कामानिमित्त. आमच्या आजीबाबाच इथे सर्व बघता, शेती वगैरे सर्व तेच बघता. आमच्या इथे स्वतःचं घर आहे. आमच्या आजीबाबाला काही गरज पडल्यास, जसं की गॅसचे सिलेंडर वगैरे झाले, इथले पेपरवाले त्यांना सर्व पुरवतात. त्यांना बरं न वाटल्यास दवाखान्यात नेता व त्यांची मेडिसिन देखील करता. अशाच पद्धतीने ते सर्वांना मदत करतात.
आणि सुरेश कपिलेही तेवढ्याच आपुलकीने व विश्वासाने त्यांचे हे काम विना मोबदला आनंदाने करत असतात. या वृद्ध व अपंगांबरोबरच त्यांचे प्रेमाचे, स्नेहाचे संबंध तयार झाले आहेत. त्याचप्रमाणे वृत्तपत्र विक्रेते माझे बांधव आहेत, त्यांच्या सुखादुखात माझेही सुखदुःख सामावलेले आहे, असा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवत कपिले यांनी वृत्तपत्र विक्रेत्यांना कोरोनासारख्या महाभयंकर साथीच्या काळात विविध संस्था, दानशूर व्यक्ती त्यांच्या माध्यमातून मास्क, सॅनिटायझर, आर्सेनिक अल्बम थर्टीनच्या औषधं मदत रूपात मिळवून दिली.
संपूर्ण जगावरती करोना कोविड नाईन्टीन ने आता एक राज्य प्रस्थापित केलेले स्वतःचं असं म्हणजे सर्व जनता दहशतीखाली आहे. त्यातनं कुठलाही विभाग घटक सुटलेला नाही आहे. त्यात आमच्यासारखे वृत्तपत्र विक्रेते यांचा तर जनतेशी अतिशय जवळून संबंध येतोय. प्रत्येक ठिकाणी जाताना डोरला हात लागेल, हँडलला हात लागेल, कुठे ना कुठे काही ना काही संबंध येतोय. आणि अशा कुठल्याही दैनिकाने आमची दखल घेतलेली नव्हती. त्यामुळे बरेचसे दिवस वाचकांना वृत्तपत्र वाचण्यापासून वंचित राहावं लागलं. त्याबद्दल आम्ही वृत्तपत्र विक्रेते त्यांची वाचकांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि वाचकांच्या ज्या काही मागण्या होत्या तर त्यातल्या बऱ्याचशा मागण्या दैनिकांनी नंतर टप्प्याटप्प्याने कव्हर केलेल्या आहेत. परंतु त्यात ग्रामीण भागात दैनिकांचं फारसं लक्ष नव्हतं. अशातच आम्ही सामाजिक संस्था ज्या आहेत तर त्यात आमचे मित्र माननीय नारायण शेठजी वाजे यांचं जिल्हाभर काम पतसंस्थेच्या सहकार खात्याच्या माध्यमातून चालू आहे. आणि आम्ही एक हक्काचा माणूस म्हणून त्यांच्याकडे एक सहज शब्द टाकला आणि त्याला त्यांनी त्वरित होकार दिला. कारण की त्यांनाही माहिती आहे, ग्रामीण भागातूनच आहे ते, त्यांनाही माहिती आहे की पेपरची लाईन टाकणाऱ्या मुलाला किती साधारण उत्पन्न असेल आणि त्याच्यावरती त्याचं काय गुजराण होत असेल. आणि इतक्या दिवस बंद म्हटल्यानंतर त्याचा अंदाज घेऊन त्यांनी त्वरित होकार दिला आणि आज आम्हाला प्रत्यक्षात त्यांनी सॅनिटायझर आणि मास्कचा पुरवठा केला आहे. त्याबद्दल आम्ही विक्रेत्यांच्या वतीने त्यांचे खूप खूप धन्यवाद आहोत.
नमस्कार, मी श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे पतसंस्थेच्या वतीने जे सध्या जगावर कोरोनाच्या आजाराने सर्वग्रस्त असलेल्या नागरिकांनी जो काही कोरोना थैमान घातलं त्या अनुषंगाने प्रत्येक समाजाची समाज घटकातून काही वंचित अशा बरेच रोज रोजंदारीचे लोक असतील किंवा समाजामध्ये अत्यावश्यक सेवा देणारे जे काही कर्मचारी असतील यांना वेगवेगळ्या प्रकारची मदतीची गरज आहे आणि ते देण्यासाठी अनेक जण पुढं येत आहेत. तसंच श्रीमंत थोरले बाजीराव पतसंस्थेच्या वतीने सुद्धा हे शहरी आणि ग्रामीण भागात पत्रकार जे पेपरचे विक्री काम जे करतात, पोच करण्याचं घरोघर, तिचा प्रत्येकाची संबंध येऊ शकतो म्हणून त्यांची एक सिक्युरिटी म्हणून त्यांच्यासाठी एक मेडिकलचा किट, त्यात सॅनिटायझेशन आणि मास्क या वस्तू संस्थेच्या वतीने देण्यात येत आहे आणि त्याचा तुम्ही स्वीकार करा अशी मी निमित्ताने विनंती.
सिन्नर तालुका विडी कामगारांचा तालुका म्हणून ओळखला जातो. ह्याच विडी कामगारांचे काम बंद झाल्यानंतर कपिले यांनी निराधार व गरजू महिला विडी कामगारांना वृत्तपत्र विक्रेता संघटना व एस सी एन न्यूजच्या माध्यमातून मोफत धान्य मिळवून दिले. सामाजिक दायित्व निभावले आहे. त्याचप्रमाणे संघटनेच्या माध्यमातून आरोग्य केंद्रास कर्मचारी, ग्रामसेवक, पोलीस पाटील यांनी कोरोना काळात केलेल्या कामाची दखल घेत कोरोना योद्धा म्हणून त्यांचा सत्कार करत त्यांचे मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केला आहे.
आता माझ्याकडे वृत्तपत्र विक्रेते आले होते आणि हे आज गेल्या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये वृत्त वृत्तपत्र वाटण्याचं काम करत राहतात आणि त्यांना त्यांची इम्युनिटी वाढावी म्हणून माझ्याकडनं जे काही थोडीशी मदत करता येईल अशी मी आर्सेनिकच्या टॅबलेट्स त्यांना होमिओपॅथीच्या दिलेल्या आहेत. आणि वर्तमानपत्र हे आपल्याला माहिती आहे की त्याच्यापासून कोरोना वाढत नाही किंवा त्याच्यापासून कोरोना फैलाव होत नाही आहे आणि हे I C M आरनं पण सांगितलेलं आहे. तर अगदी त्याच्यात जास्त प्रिकॉशन म्हणून हे आलेलं वर्तमानपत्र एक तास दीड तास आपण बाजूला ठेवून नंतर त्याचं वाचन केलं तरी चालू शकेल असं I C M आरच्या गायडन गाईडलाईन्स आहेत. तर त्याप्रमाणे वृत्तपत्र हा व्यवसाय टिकून राहावा आणि ह्या यांचा रोजगार कुठेही जाऊ नये याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना एक मदत करणं गरजेचं आहे आणि एक आपलं सामाजिक दायित्व आहे असं मला वाटतं. आणि त्या दायित्वातूनच ह्या लोकांची इम्युनिटी वाढावी आणि त्यांचा व्यवसायही चांगल्या पद्धतीत चालू राहावा आणि कोरोनाचं संकट त्यांच्यापर्यंत कमीत कमी ह्याच्यामध्ये झळमध्ये पोचावं इतकंच मला अपेक्षा आहे. आणि माझ्या मते आणि त्या आपल्या सगळ्यांची इच्छा त्यांच्या पाठीशी सदिच्छा ही त्यांच्या पाठीशी कायम राहील आणि त्यांना कुठल्याही कोरोनाची बाधा होणार नाही असं आपण इच्छा व्यक्त करतो.
त्याचप्रमाणे संघटनेच्या माध्यमातून आरोग्य केंद्रास साहित्य मिळवून दिले व आरोग्य विभागातील कर्मचारी व आरोग्य विभागातील कर्मचारी, ग्रामसेवक, पोलीस पाटील यांनी कोरोना काळात केलेल्या कामाची दखल घेत कोरोना योद्धा म्हणून त्यांचा सत्कार करत त्यांचे मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केला.
कोरोना व्हायरस संपूर्ण जगामध्ये थैमान घातले गेले आणि याच्यावरती अंकुश बसवण्यासाठी शासनाने विविध उपाययोजना केल्यात. त्या उपाययोजना अगदी शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर त्यात आरोग्य विभाग तसेच ग्रामपंचायत विभाग, नगरपालिकेच्या ठिकाणी नगरपालिकेचे कर्मचारी, महापालिकेच्या ठिकाणी महापालिकेचे कर्मचारी, आरोग्य विभाग यांनी अतोनात कष्ट घेऊन प्रत्यक्षात फील्डवर्कवरती घरोघरो जाऊन लोकांची, प्रत्येक ग्रामस्थाची चौकशी केली, कोणाला काही आजार आहे, कोणाचं काय दुखणं आहे. आणि हा संसर्गजन्य आजार असल्यामुळे सर्व जनता भयभीत झालेली होती. अशाही परिस्थितीमध्ये जनतेला खूप मोठं धैर्य देण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे आणि म्हणून यांच्यामुळेच आज जे सर्वसामान्य जनता बिनधास्त जीवन जगते आहे, तर हे सर्व ह्या कर्मचाऱ्यांचं फलित आहे. आणि मनेगावसारख्या गावामध्ये एकही रुग्णचा लवलेश या ठिकाणी झालेला नाही आहे किंवा त्या रोगाचा फैलाव रोखण्यामध्ये ही सर्व यशस्वी झालेले आहेत. म्हणून या कोविड योद्ध्यांचा कुठेतरी त्यांचा मान सन्मान होणं गरजेचं होतं. म्हणून वृत्तपत्र विक्रेत्यांच्या तर्फे या सर्व कोविड योद्ध्यांचा आम्ही फुल ना फुलाची पाकळी म्हणून छोटासा त्यांचा सत्कार करत आहोत, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
आणि या कामात आपल्या गावचे प्रतिष्ठित व्यक्ती रत्नाकर सोनवणे यांनी जे प्रयत्न केले आणि त्यासोबतच सुरेश कपिले यांच्या प्रयत्नांना जे यश आलेलं आहे त्यासाठी त्या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचे आभार. Thank you.
अशा या वृत्तपत्र वितरक सुरेश कपिले यांनी त्यांच्या या कार्यातून समाजापुढे आदर्श निर्माण केला असून त्यांच्या कार्याची दखल एस एन न्यूजने घेत त्यांच्या कार्याचा गौरव केला आहे.